हॅलो फ्रेंड्स, चला पाहूया बघा बेस्ट प्रश्न आहे बघा. महेशचा पगार अमोलपेक्षा वीस टक्क्याने कमी आहे, तर अमोलचा पगार महेशपेक्षा किती टक्क्याने जास्त आहे? बघा या ठिकाणी मित्रांनो आहे कोण, एक महेश आहे आणि दुसरा आहे बघा अमोल. आता बघा इथे महेशचा पगार अमोलपेक्षा वीस टक्क्याने कमी आहे, अमोलपेक्षा वीस टक्के कमी, अमोलला शंभर मानला तर याच्यापेक्षा वीस टक्के कमी म्हणजे हा असणार ऐंशी. ओके, पुढे म्हटले तर अमोलचा पगार महेशपेक्षा किती टक्के जास्त आहे? कोणापेक्षा? महेशपेक्षा. महेशचा पगार आहे ना मित्रांनो, त्याला शंभर मानायचं, मग त्याच्यापेक्षा म्हटलंय ना तर महेशचा ऐंशी हा बरोबर शंभर टक्केच्या समान असणार. तर मित्रांनो हा कितीने जास्त आहे? वीस ने जास्त आहे, तर वीस बरोबर किती टक्के? बस याला सोडवा आन्सर. मग गुन्हा मित्रांनो काय होणार बघा, वीस ने गुणायचं शंभर आला, ओके डन. आणि ह्या ऐंशी ने त्याला भागायचंय, भागीला ऐंशी, वीस एक वीस, वीस चोक ऐंशी, शंभर भागीला चार बरोबर मिळणार मित्रांनो पंचवीस टक्के. किती टक्के? पंचवीस टक्के. ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. ओके ना फ्रेंड्स, बघा अशा प्रकारे भरपूर सारे आणि डिटेल व्हिडिओ जर पाहायचा आहे तर BFC ACADEMY नावाचं युट्यूब चॅनल आहे, लाईव्ह क्लासेस जॉईन करायचे बीएफसी नावाचं प्ले स्टोअरला ऍप आहे, जाऊन मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता. आणि अशाच प्रकारे भरपूर सारे व्हिडिओ पाहण्यासाठी बघा फॉलो करून घ्यायचा आहे, व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे.